जितकं तुम्हाला नेचरमध्ये राहता येईल तितकं लाईक it's like privilege. असं बघावं लागतंय वरती, जबरदस्त व्ह्यू आहे.
एक नंबर.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आहोत स्प्रिंगडेल नावाच्या सिटीमध्ये, युटामध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आम्ही ॲरिझोनावरनं आलो इकडे स्प्रिंगडेलला, ॲक्च्युली सेंट जॉन्सला. तुम्हाला मी सांगितलंच होतं व्हिडिओमध्ये. पण हे आत्ता आमचं हॉटेल आहे, हे आहे मॅरियट हॉटेल स्प्रिंगडेलमधलं. आणि आज आपण बघणार आहोत झायन नॅशनल पार्क. आम्ही थोडासा उशिरा स्टार्ट केलेला आहे, कारण की आमच्याकडे इथे अजूनही 2 दिवस आहेत, सो आमच्याकडे इनफ टाईम आहे, म्हणून मग आज थोडंसं लेट चालू केलं. आणि काल खूप जास्त घाई गडबड झाली. मी तसं व्हिडिओमध्ये काल एंड करताना सांगितलंच होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही पहिल्यांदा गेलो सेंट जॉन्समध्ये आणि मग तिथे हॉटेलमध्ये वगैरे गेलो. आणि त्याच्यानंतर तिथे त्यांनी सांगितलं की असाच आमच्या इथे हॉटेलमध्ये थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहे सध्या, तर तुम्हाला इथेच राहायचं आहे का तुम्हाला दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. सो कुठल्या साईडला गाडी?
येते बोल.
अच्छा, समन केली आहे का, म्हणून थांबलेत तुम्ही? नाही तर मी म्हटलं कसं काय इकडे थांबले. हां, तर मी काय सांगत होते, हां, तर त्यांनी विचारलं की तुम्हाला या हॉटेलमध्ये राहायचं आहे का, की थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहे तरीसुद्धा. तर आम्ही म्हणलं, आणि ते होतं हयात, आम्ही म्हणलं की एनिवे ते हॉटेल ना काय झालं थोडंसं नॅशनल पार्कहून लांब होतं, तर मग आम्ही म्हणलं की बघूया जवळचं हॉटेल कुठलं आत्ता अवेलेबल असेल तर ते घेऊया, कारण की तिथे आम्हाला त्यांनी free कॅन्सलेशन ऑफर केलेलं. मग तिकडेच लॉबीमध्ये आम्ही बसलो, सगळीकडे चेक केलं की कुठे हॉटेलमध्ये मिळते का जागा दुसऱ्या, जे की नॅशनल पार्कच्या थोडं जवळ आहे वगैरे. तर लकीली आम्हाला इथे मॅरिएटमध्ये मिळालं. मग आम्ही तिथलं सगळं कॅन्सल केलं आणि तिथून परत निघालो आणि 1.5 तासावरती इथे आलो. हे बघा, यांनी गाडी समन केलेली आहे, म्हणजे गाडी ऑटोमॅटिक आपल्यासमोर येऊन थांबते आणि आपण गाडीमध्ये नुसतं बसायचं. सुश्रुत चाललं आहे तिकडे आता. तर कुठे पण पार्किंग लॉटमध्ये गाडी असली ना तर इझिली आपण जिथे उभे आहे तिथे येते. It's one of the Tesla's feature. तर हां, मी सांगत होते की इथे कसे आलो आम्ही. तर मग आम्हाला लकीली इथे मॅरिएटमध्ये मिळालं आणि हे कसं नॅशनल पार्कहून 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आम्ही म्हणलं की इथेच येऊया आणि आम्हाला इथे जास्त दिवस पण राहायचं आहे, तर म्हणलं की सोपं जाईल. तर मी म्हणलं रोज 1 तास एवढं ट्रॅव्हल करून इकडे यायचं, त्याच्यापेक्षा आपण इथेच घेऊया आणि इथेच राहूया. सो मग आम्ही इथे आलो रात्री 10:30ला.
तिकडेच लॉबीमध्ये त्यांच्या बसून, हयातच्या लॉबीमध्ये बसून मॅरियटचं रिझर्वेशन केलं आणि मग इथे फायनली जेवण वगैरे घेऊन पोहोचलो. पण हे सगळं करता करता ना मुलांना खूप कंटाळवाणं झालं, कारण की दिवस फार सकाळी लवकर स्टार्ट केलेला. तुम्ही मागचा video बघितलाच असेल, आम्ही भरपूर सारे स्पॉट, सीनिक स्पॉट्स वगैरे कव्हर केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही इकडच्या साईडला ट्रॅव्हल करायला स्टार्ट केलं होतं. सो या, that's that. मागच्या व्हिडिओमध्ये हे सगळं एक्सप्लेन करायचं होतं, पण माझ्यात लिटरली शक्तीच नव्हती. We were so tired. मग मी तिथेच एंड केला आणि म्हणलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. सो आत्ता सांगते. मुलांना आता कारमध्ये. सियाना बाळा, what you doing? You need to see, okay? पण ही सगळी मॅरियटची प्रॉपर्टी आहे आणि व्ह्यू बघा किती सुंदर आहे. ढग पूर्ण खाली आलेले आहेत, सगळ्या साईडून अशा डोंगर रांगा आहेत मस्त आणि खूप छान असा व्ह्यू आहे. आणि इकडे हे हॉटेल आहे. हॉटेलची लॉबी सुद्धा खूप छान आहे. हे सगळं हॉटेल आहे आणि ही जी आहे ती हॉटेलची लॉबी आहे.
The other one. Snow.
4 नंबरचा स्टॉप झायन शटल.
आम्ही पोहोचलेलो आहोत इथे झायन नॅशनल पार्कच्या व्हिजिटर सेंटरच्या तिथे ना.
ऑलमोस्ट पोहोचलोय एंट्रन्सच्या इथे, पण खूप जास्त लाईन लागली.
हा, म्हणजे लाईन लागली आहे, ट्रॅफिक आहे आणि इथे ना पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम आहे. ते तर आधी आम्ही वाचलंच होतं सगळं इंटरनेटवरती. So we were ready for that की पार्किंगमध्ये म्हणजे आम्हाला वेट करायला लागेल आणि पटकन मिळेल की नाही माहिती नाही पार्किंगचा स्पॉट. पण येताना इतकं सीनिक आहे, मध्ये मध्ये छोटे छोटे टाउन्स आहेत आणि ते पण खूप जास्त सुंदर आहेत. प्लस आता येताना एवढे जास्त टॉल माउंटन्स आणि वरचे माउंटन कॅप्स जे आहेत ते ऑलमोस्ट ढगामध्ये आहेत. तर इतकं सुंदर दिसतंय ना. सुश्रुत तर म्हणत होता की असं ते जुरासिक वर्ल्डची जी मूवी आहे त्याच्या स्टार्टिंगला ते दाखवतात ना, असं तसंच वाटतंय. अजून तर आपण पार्कमध्ये गेलो पण नाहीये झायन नॅशनल पार्कमध्ये. जेव्हा आपण आतमध्ये जाऊ तेव्हा अजून सीनिक असणार. So very excited for that. आणि हे माझं सेकंड नॅशनल पार्क आहे america मधलं. पहिलं जे आहे ते आम्ही गेलो होतो रेडवुड्स नॅशनल पार्क आणि तेव्हा पण मी video बनवलेला आहे. आणि आता झायन नॅशनल पार्क, हो ना?
येस, हो,
दोनच बघितलेत ना आपण आतापर्यंत.
दोन, हो, दोनच
म्हणजे आता मला तरी आता या क्षणाला मला दोनच आठवत आहेत.
या.
I actually did.
बर.
Oh, no, no.
8 to 4:30 must pay $15 traffic control fee.
Chetan, किती पैसे भरायचे आहेत?
हां, $35 फॉर प्रायव्हेट व्हेकल, पण I think ते 7 डेजसाठी आहे पास.
हा, विचारून घ्या त्यांना एकदा.
हो, विचारून घेतो. Hi. Yeah, yes, so the
आम्ही इथे येऊन पोहोचलो, गाडी इथे लावली आहे. लकीली आम्हाला जागा मिळाली. इथे बिलकुल जागा मिळत नाहीये.
हो.
लोक एवढे चक्कर मारतात. आम्ही पण 15 मिनिटं मारले.
हो, मारली 15 मिनिटं, पण एकदम लकीली इथे समोरच जागा मिळाली.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे की हे इथेच आहे व्हिजिटर सेंटर. तुम्हाला इथे मागे दिसत असेल तेच व्हिजिटर सेंटर आहे. आणि आता थोडं थोडं ऊन यायला लागलं बघा, तिकडे वरती दिसतंय का डोंगरावरती? इकडे ऊन यायला लागलंय. I hope की थोड्या वेळाने छान ऊन पडेल आणि वेदर चांगलं होईल. आत्ता तरी खूप जास्त थंडी आहे आणि आम्ही सगळ्यांनी जॅकेट्स, टोपी, हे ग्लव्ज वगैरे सगळं घातलंय. चला बघूया आता <laughs> ॲडव्हेंचरस डे हो ना चेतन?
हो, बघूया. पण आजचा डे आम्ही असाच ठेवलाय की जस्ट फिगर आउट करायचं काय आहे ते आणि मग उद्यापासून फुल फ्लेज.
हां, या. तर आता हे लोक शटलमध्ये बसतात. हे नॅशनल पार्कचं शटल आहे आणि पूर्ण भरलेलं आहे. आता बघू आम्हाला उभं राहायला जागा. Okay, there is more room there. चला, या बसमधून आता आम्ही जस्ट उतरलेलो आहोत. बसमध्ये आता परत चढायचं असेल तर इथून लाईन आहे, तिथून चढू शकता तुम्ही. पण इथे उतरल्या उतरल्या एवढे उंचच्या उंच माउंटन्स आणि वॉटरफॉल्स आहेत भरपूर सारे. एवढं सीनिक आहे ना की शब्दात पण सांगू शकत नाही असं आहे. आणि इतकं ह्यूज आहे, लिटरली कॅमेरामध्ये सगळं मावत पण नाही आहे.
खाली रे रिव्हर मध्ये
केवढं उंच आहे हो चेतन ते.
खूप उंच आहे.
एका फ्रेममध्ये पूर्ण वॉटरफॉल पण येत नाहीये. शटलमधनं आम्ही उतरलो नाईन्थ, किती नवव्याला उतरलोय ना, नाईन्थ स्टॉपला उतरलेलो आहे.
9 स्टॉप.
आणि आम्ही आज करणार आहोत रिव्हर साईड वॉक. आणि एवढं सुंदर आहे ना, अजूनही तरी चालू व्हायचं रिव्हर साईड वॉक, म्हणजे आता जस्ट चालू होईल. पण मी तुम्हाला दाखवलंच मध्ये मध्ये इतके छान वॉटरफॉल्स आहेत आणि इथे रिव्हर आहे आणि रिव्हरच्या साईडून असा वॉक आहे. आता बघूया पुढे पुढे अजून सीनिक स्पॉट्स येतील तसे मी तुमच्याबरोबर शेअर करेनच, दाखवेनच. पण ऑलरेडीच एवढं ब्युटिफुल आहे, सो सीनिक, एकदम छान. आणि मुख्य म्हणजे अशी फ्रेश एअर जाणवते एकदम अशी, काय म्हणतात असं ऑक्सिजन, असं लॉंग ब्रेथ घेतले की मस्त वाटतं, एकदम फ्रेश एकदम. सियाना तुला कसं वाटतंय?
भारी.
भारी वाटतंय ना?
हो.
फक्त थोडीशी थंडी आहे, बट वॉक केलं की ते पण निघून जाते. आणि एवढे जॅकेट्स वगैरे घातलेत. सो इथून अशी छान ही नदी वाहते आणि जोरात आहे, म्हणजे पाणी करंट चांगलाच आहे नदीला. आणि साईडला हे असे उंच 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 माउंटन्स, भारी आहे, खूप सीनिक आहे. कॅमेरा ऑफकोर्स जस्टिस करत नाही आहे. इथे मुलं आहेत चेतन, कशी चालू आहे चेतन तुमची ट्रेल?
एक नंबर, कारण की व्यवस्थित तयारीनिशी आलेलो आहोत. ग्लव्स, टोपी, चांगलं जॅकेट, त्यामुळे थंडी वाजत नाहीये.
तुझं रे
मस्त, बेस्ट.
सुश्रुतला जरा जरा थंडी वाजते.
ऑलरेडी थंडीच्याच प्रदेशातून आल्या, परत त्याला तिकडेच घेऊन आलो. हो ना.
थंडीमध्येच घेऊन आलो परत.
येस, पण मस्त आहे. माझं पहिलं नॅशनल पार्क Zion.
Mother? Mother?
Zion.
आणि ह्याचं पण.
तुझं कसं चालू आहे? चांगलं चालू आहे का? तुझ्या बहिणीचं तर नुसतं मातीत खेळणं चालू आहे. काय ग, आवडतंय का तुला इथे फिरायला?
Huh. 9.
नाही आवडत आहे? मग काय करायचं तुला?
Ite play.
तेच, अच्छा, एका ठिकाणी उभं राहून प्ले करत बसायचंय आणि वॉक नाही करायचं.
And I like to walk.
चला मग, चला, let's go. Sushrut मामा गेला पुढे, पळा.
चला
It's not even.
समोर पाणी.
How is this happening?
<laughs> Shaurya सांभाळू ना. भारी आहे ना, कसलं आर्च तयार झाली आहे.
मस्त एकदम.
चिखल चिखल झालं ना.
हो ना,
आणि इकडे व्ह्यू बघा,
जबरॅक्स,
जबरदस्त व्ह्यू आहे ना.
एक नंबर व्ह्यू आहे.
आणि खाली पूर्ण नदी वाहते.
या एंड असेल आता, आला असेल एंड. छोटी ट्रेल होती तशी, 1.5 माईलचीच होती.
छोटी नाही आहे, 1.5 तासाची आहे. मुलांना घेऊन म्हणजे भरपूर तशी मोठीच वाटते मला, पण ह्याच्यापेक्षा पण खूप मोठ्या मोठ्या ट्रेल आहेत इथे, ट्रेक आहेत.
हा
आणि काही काही तर ट्रेक असे आहेत की ज्याला लॉटरी असते, तुम्ही नाव एनरोल करायचं, तुमचं नाव आलं तरच तुम्ही त्या ट्रेक करू शकता, नाही तर नाही करू शकत. अशा पण काही काही ट्रेक आहेत.
हा हा, बरोबर, हे बरोबर, काहीतरी वेगळंच.
<laughs> काहीतरी त्याला दाखवायचं असतं. तर या त्यावाला तर ट्रेक आणि ट्रेल्स आम्ही ते करणारच नाही, कारण की त्याची लेवल जी आहे ती हार्ड आहे. आम्ही आत्ता ज्या आहेत ना त्या इझी लेवलच्या ज्या ट्रेल्स आहेत तर त्याच आम्ही करणार आहे मुलांसोबत. पण जेव्हा हे दोघं मोठे होतील तर तेव्हा आम्ही प्लॅन करू आणि मोठ्या मोठ्या ट्रेल्स करायचं प्लॅनिंग करू ना पुढे, जेव्हा हे I think 15 वगैरे वर्षाचे व्हायला पाहिजे.
येस, 15. हा, पण आत्तापासून सवय लावते थोडी थोडी ट्रेलिंग.
हा, आणि हे कसं आहे की जेवढं तुम्ही मुलांना नेचरमध्ये घेऊन जाणार ना तेवढी त्यांना त्याची आवड डेव्हलप होणार आणि मग ते पुढे जाऊन ते करणार.
या
म्हणून आता लहानपणापासूनच हळूहळू जसं जमेल तसं या सगळ्या गोष्टी आणि एन्जॉय करतात ते.
हो,
<laughs> हे बघ, कॅनियन मध्ये असं लाईट आलाय, कुठलं दिसतंय जबरदस्त. We are in the middle of two canyon.
असं वाटतं इथे डोळे पाहिजे,
असं बघावं लागतंय वरती.
इथे डोळे असते तर बरं झालं असतं.
लिटरली मान अशी पूर्ण वर केली तर सगळं दिसतंय. आणि वरती झाडं आलेत उंच उंच. आणि सियाना शौर्य पाणी दिसलं, वाळू दिसली, दगड दिसली की खेळायला चालू. आणि ना ही जी ट्रेल आहे तर ही रिव्हर वॉक आहे आणि ह्याच्या पुढे जाऊन एक ट्रेल आहे, त्याचं नाव आहे the narrows आणि ती इथली सगळ्यात फेमस आहे झायन नॅशनल पार्क मधली. पण कसं आहे की ती ट्रेल करण्यासाठी इथे समरमध्येच यावं लागतं, कारण की समरमध्ये म्हणजे त्याचं कसं आहे की रिव्हर क्रॉसिंग आहे, तर रिव्हर क्रॉसिंग करण्यासाठी समरमध्ये पाण्याचं कमी असतं फ्लो, तर तेव्हा तुम्ही सेफली जाऊ शकता, अदरवाईज जाऊ नाही शकत. आणि आत्ता तरी हे पाणी जे आहे ना ते आईस कोल्ड वॉटर आहे, लिटरली इतकं थंड आहे, बर्फासारखं आहे म्हणजे ऑलमोस्ट. सो आत्ता तर या पाण्यात जाणं पॉसिबलच नाही आहे. हा आहे रिव्हर वॉकचा जो ट्रेलचा एंड आहे तो आहे. आणि असं आहे सगळे या.
इथे एक फोटो सीनिक स्पॉट आहे, सगळेजण फोटो काढतायत. मागे मोठी नदी येते मागून.
हा, आणि बूट ओले होणार म्हणून आम्ही तर काय तिकडे जाणार नाहीये. माझे तरी म्हणजे ह्याचे ट्रेकिंगला चालतील असे बूट आहेत, पण ह्या सगळ्यांनी आपले नॉर्मल स्पोर्ट शूज असतात तेच घातलेत, तर त्यामुळे ओले होणार. शौर्यनी ऑलरेडी ओले केलेत आणि ते भरपूर सारे ग्रुप्स आहेत, तर दंगा भरपूर चालू आहे. सो तिकडचे जे स्पॉट्स होते ना ते असे छान होते, एकदम क्वाएट होते, तर छान वाटत होतं. इथे फारच दंगा आणि कलकलाट <laughs> लोकांचा. पण तुम्ही बघाल तर असं आहे. पण इथे खूप छान आहे, शांतता आहे थोडीशी, बरं वाटतंय. आणि मागे पण खूप सुंदर एकदम सीनिक पण शब्द नाहीच मी म्हणेन, त्याच्यापेक्षा पण वेगळा कोणता शब्द असेल तर. आता आम्ही परत पार्किंग पाशी आलेलो आहोत आणि गाडीत बसणार. आता भूक खूप जास्त लागलेली आहे. आम्ही सकाळी हॉटेलमध्ये छान मस्त ब्रेकफास्ट केला होता भरपूर, पण त्याच्यानंतर लंच असंच काही झालंच नाही, कारण की आम्हाला वाटलं इथे येऊ, मग दुपारी थोडं लंच करू, मग म्हणजे दुसरी ट्रेल करू, असं प्लॅनिंग होतं, पण तसं काही सगळं झालंच नाही. सो आम्ही एकदा का तिकडे गेलो बसनी, त्यानंतर परत इकडे येऊन जेवायला वगैरे एवढा वेळ नाही मिळाला.
तर आता खूप भूक लागली आहे. आता डायरेक्ट आम्ही डिनर आणि लंच एकत्रच करणार आहोत. पण मागे तुम्ही व्ह्यूज बघताच आहात, पार्किंगमधनं पण मस्त व्ह्यूज आहेत. आणि आज आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप सारे फोटो काढले, खूप खूप साऱ्या मेमरीज बनवल्या. सो असा होता आजचा आमचा हा झायन नॅशनल पार्कमधला दिवस. Right Shaurya? Shaurya is little sad, त्याला आता भूक लागली. आम्ही आता चाललोच आहे जेवायला. बट या तिकडून आल्यानंतर आम्ही ते गिफ्ट शॉपमध्ये पण गेलो होतो. तिथे आम्ही थोड्याफार गोष्टी म्हणजे जसं सुविनियर वगैरे हे सगळं घेतलं आणि मग लगेचच इकडे आलो पार्किंग लॉटमध्ये. खरं सांगायचं तर आता आम्ही एवढं थकलो आहे ना की मला पण video बनवताना काय बोलायचं काय पटापट सुचत नाही आहे. But all in all I can say आजचा दिवस आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आणि it was a best day. मला सगळ्याच गोष्टी आवडल्या, न आवडण्यासारखं इथे काहीच नाही आहे.
या काय, येस,
आणि जितकं तुम्हाला नेचरमध्ये राहता येईल तितकं like it's like privilege, right, की आवडतंच आणि आम्हाला तर आवडतातच ह्या सगळ्या गोष्टी.
हो,
आजचा video इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा.
आणि अजून सगळे ढेपाळले. आजचा video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.